डोळ्यात पाणी बापाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मोर्चाची तयारीला लागा. कोणाची वाट बघू नका. ह्यो येणार आहे, ते येणार आहे, कोण येणार आहे, कोण येईल नाही येईल. जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी उद्यापासून आपण आपल्या तारख्या ठरायला चालू करा. जिल्ह्या जिल्ह्या काय संभळीतात काय त्यांना? तुम्ही जर एकदा सांगितलं चाल ते कोण आहे त्याला सांग फोन करून, लवकर अटक होय, लवकर तू लपून बसू नकोस, लवकर अटक हो, नसता मी तुला मध्ये टाकायचं बघ. करे तो सत्तेतल्या मंत्र्याला कशामुळे धवशीत नाही तू? उद्या सकाळी उभा राहीन ते लगेच, आज संध्याकाळीच अटक होईल. हा, याचा अर्थ तुम्ही सगळेजण मिळून गोड गोड बोलून तुम्ही तुम्हाला वाटतं हे वातावरण गरम आहे तोवर गप बसा, असा तुमचा काहीतरी मुंबईत अंदाजा दिसतोय. गरम आहे तोवर तोवर तुम्हीच लपून ठेवलंय की काय सत्ताधाऱ्यांनी मिळून सगळ्यांनी त्या आरोपींना तुम्हीच लपून ठेवलंय अशी शंका यायला लागली. आम्ही हे थंडच होऊन देत नसतो बरं. तुम्ही जर वाट बघत असले ना हे थंड होऊस तरच बघू, तोवर लपून राहा, आम्ही आहेत तुमच्या मागं, असं जर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जर म्हणत असले तर आम्ही तुमची जिरविणार. हो, आम्ही हे युजूच देत नाहीत. आता उद्यापासून, आणि आज बीडचा मोर्चा झालाय, आता राज्यभर हे मोर्चे सारखे निघणार आहेत. हे राज्यभर सुरू, आता लोन पसरला आता. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून सांगतो, आज बीडचा मोर्चा झालाय, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी ती संतोष भैयाची मुलगी ही आपली मुलगी मराठ्यांनी मानून तिच्या डोळ्यात पाणी बापाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मोर्चाची तयारीला लागा. कोणाची वाट बघू नका. ह्यो येणार आहे, ते येणार आहे, कोण येणार आहे, कोण येईल नाही येईल. जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी उद्यापासून आपण आपल्या तारख्या ठरायला चालू करा. जिल्ह्या जिल्ह्यात राज्यभर मोर्चा सुरू करा. प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा झाला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता उद्यापासून आपण आपल्या जिल्ह्यात मोर्चाची तयारी करा. मागच्या पुढच्या तारखा बघा, एकाच जिल्ह्याचे डबल डबल येऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्या. आणि मोर्चे मात्र सगळ्यांनी शांततेत काढायचे. आज बीडचा सुद्धा शांततेत मोर्चा होणार.
बीडकडे पर्यटन स्थळ म्हणून बघितलं जातं मस्साजोगकडे, असंही अं, मुख्यमंत्री बोलतायत काही याच्यामध्ये.
बघितलं जातं पर्यटन स्थळ म्हणून
हा, म्हणजे लोक जिथे भेटायला जात आहेत तर पर्यटन.
मी ऐकतो आणि मग हा मग मग झटका दाखवतो, मी ऐकतो.
पर्यटन करू नये असं म्हणतात. स्थळ नाही.
त्या दिवशी बी असं एक जणाचा मंत्र्याचं विचारलं मला, ते वेगळंच होतं आणि ते वेगळंच झालं. मग असं असतं मग त्याच्यामुळे मी जरा ऐकतो बी आणि मग झ झपकेतो.
दादा, संतोष देशमुख यांच्या अ, हत्येप्रकरणी जे तीन आरोपी फरार आहेत त्यांचा खून झालाय असा दावा जो तो सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे.
बोलले आता पण जे बघितलंच नाही, जे आपल्याला माहीत नाही, आपण ते यांचं स्टेटमेंट ऐकलं पण नाही, त्याच्यावर अधिकृत बोलणं बरोबर नाही. तसं जर असेल तर मग मात्र शंभर टक्के यांचे मोठाले नेते याच्यात आहेत.
पण आता ज्यात माहित नाही त्यात बोलून उपयोग नाही. पण यांनी जर नाही पकडलं, मराठी तपास हातात घेणार.
बरं, जे आष्टीचे आमदार आहे सुरेश धस, त्यांनी ज्या प्रकारे हे प्रकरण उचलून धरलं, अमोल मिटकरी असं म्हणतात की कोणीतरी सुरेश धसांना धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याची सुपारी दिली.
राजकारण बघू नये त्यांनी सुद्धा, ते कोण आहे त्यांनी राजकारण बघू नये. हा, लेकी बाळीवर भाषणं त्यांनी खूप केलेली आहेत. हा, खूप बहुजन अमकं तमकं खूप बोललेलं आहे. जरा लेकी बाळीकडे बघाव, कोणी बोलायला लागला म्हणून बोल नाही, तू बोल, तू बी बोल, टीका नको करू नुसती.
धस राजकारण करत नाहीत का? धस राजकारण करत नाहीत,
या मॅटरमध्ये नाही, या मॅटरमध्ये लेकीच्या आणि त्या संतोष भाईच्या पाठीशी सगळे नेते उभा राहिले, एकच नाही नुसतं, त्यात एकच नाही सगळेच.
धस राजकारण करत नाहीत या मॅटरमध्ये. हो, पण धस राजकारण करत नाही ते.
कोणीच राजकारण त्यातला आमदार, माजी आमदार, कोणचा नेता, कोणचा खासदार, माजी खासदार, तिथले काही मंत्री सुद्धा, काही जण राज्यातले मंत्री सुद्धा राजकारण करत नाहीत, सगळे पाठबळ देत आहेत मुलीकडं. काही ना उकळ्या फुटत असत्यात जातीवादाच्या रोषातून. काही जण याला म्हणत असतील की हे राजकारण करायला जे बोलतेत ना नेते त्यांना म्हणत असतील, काही जातीवादी मंत्री सुद्धा म्हणत असतील, काही याला राजकारणात तोलू नका. कोणताच आमदार कोणीच, सत्ताधाऱ्याचा आमदार असो नसता विरोधीचा असो, हे सगळे आज त्या लेकीच्या न्याय लेकीला न्याय देण्यासाठी तिच्या हाकेला औ देऊन सगळे उभा राहिले. कोणी राजकारण आम्ही राजकारण करून देणार नाही, अजिबात समज जागेवर झापेणार, त्याला सोडणार नाही. कारण ह्यो विषय एकदम वेगळा आहे. राजकारण करायला खूप व्यासपीठ आहे तुमचं, तिकडे गेल्यावर बघा.
धस आमदार आहेत त्या पक्षाचे, सत्ताधाऱ्यांचे, भाजपच्या नेतृत्वामध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचे ते आमदार आहेत आणि ते म्हणत आहेत की पोलिसांकडून यंत्रणेकडून दिरंगाई होत आहे आणि ती यंत्रणा मुख्यमंत्र्यांच्या ताब्यात आहे त्यांच्या पक्षाची.
त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा विषय, पण जे जे सत्य आहे ते आहेच का.
म्हणजे हे तुम्हाला सत्य वाटत नाही?
तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्याला बी, काम करणाऱ्या तिथल्या काहींना, तुमचाच पक्षाचा होता. उलट तुम्ही सगळ्यांना राज्यातून सहभागी व्हायला पाहिजे, सगळ्या आमदारांना मंत्र्यांनी. भाजपच्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना म्हणण्यापेक्षा सगळ्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे, त्यांचा कार्यकर्ता होता असं मी स्टेटमेंट टीव्हीवर ऐकलंय. कार्यकर्त्यांना लाज वाटण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते तर सगळे.